माहिती अधिकार अन्वये ग्रामपंचायतीच्या आर्थिक व्यवहाराची माहिती आजच द्या असं म्हणून ग्रामसेवकास अश्लील शिवीगाळ करून मारहाण केल्याप्रकरणी दोघा आरोपींना 2 वर्षे सश्रम कारावास आणि प्रत्येकी 15,000 रुपये दंडाची शिक्षा तसेच दंडाच्या रकमेपैकी 10,000 रुपये फिर्यादीस नुकसान भरपाई म्हणून द्यावी असे आदेश सहाय्यक सत्र न्यायाधीश LG Pachhe यांनी दिले.
उदय काशीनाथ सोनवणे आणि हमीद अहमद जिलानी असे शिक्षा सुनावण्यात आलेल्या आरोपींचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी कृष्णा नामदेव किरवे हा मौजे खरज येथे ग्रामसेवक म्हणून कार्यरत होता. 24 डिसेंबर 2018 रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास पंचायत समिती कार्यालय वैजापूर येथे टँकर प्रस्ताव कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी आला होता. त्यावेळी आरोपी उदय याने फिर्यादीस फोन करून सभापतीच्या चेंबरमध्ये बोलावले. त्यावेळी उदय आणि दुसरा आरोपी भाजप शहराध्यक्ष हमीद जिलानी यांनी फिर्यादीस कॉलर धरून चेंबरमध्ये ओढले. त्यानंतर आरोपी उदय याने फिर्यादीस माहितीचा अधिकार अन्वये ग्रामपंचायतीच्या आर्थिक व्यवहारांची माहिती आजच द्या अशी मागणी केली. त्यावेळी फिर्यादीने आपणास माहिती मुदतीत आपणास मिळून जाईल असं उत्तर दिलं आणि माहिती अधिकाराचा अर्ज स्वीकारून आरोपीस पोहोच दिली. त्यानंतर आरोपी उदय फिर्यादीस म्हणाला की तू माहिती तर देशीलच, तू सरपंचाचं ऐकतोस असे म्हणून आरोपींनी फिर्यादीस चापडबुक्क्यांनी जबर मारहाण करून अश्लील भाषेत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तसेच येथून पुढे आमचे म्हणणे ऐकले नाही तर नोकरी कशी करतो आणि गावाकडे जिवंत कसा जातो अशी धमकी देऊन फिर्यादीच्या हातातून पिशवी हिसकावून त्यातील कागदपत्र फाडले आणि बॅगमध्ये टाकले. फिर्यादी हा झालेल्या मारहाणीमुळे तेथेच भुरळ येऊन पडला. अशा आशयाच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे वैजापूर येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास अधिकारी भगवान डांगे यांनी तपास करून न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं होतं. Shailendra Khairmode, MCN news, Vaijapur.